नमस्कार बंधू आणि भगिनींनो, सहदेव भाडळी शास्त्रानुसार आषाढ अमावस्येचे फलित आपण आज जाणार आहोत. सर्वप्रथम मी तुम्हाला विनंती करतो की अमावस्या वाईट असते हा भ्रम आपण आपल्या मनातून काढून टाकावा. कारण मी सुजाण प्रेक्षकांना सांगू इच्छितो की आपल्या थोर ज्योतिर्विद शास्त्रज्ञांनी ऋतू बदल कळावा, महिना कसा बदलला हे कळावा, यासाठी चंद्र व सूर्याची आवर्तने व त्यानुसार होणारा बदल यासाठी सर्वसामान्य निरक्षर लोकांनाही कळावे म्हणून अमावस्या आणि पौर्णिमा ही दोन घटक निर्माण केलेले आहे. व आपण किती थोर होतो की आपल्याला आपले महिने बदलण्यासाठी कॅलेंडर पाहण्याची गरज नव्हती. आपण आकाशाकडे पाहूनही ठरवू शकत होतो की आता महिना नवीन लागला. ही हिंदू पंचांगाची व भारतीय संस्कृतीची थोरवी आहे आणि ही थोरवी व्यक्त करणाऱ्या अमावस्या व पौर्णिमा या वाईट आहे हा तुमच्या मनातील भ्रम तुम्ही काढून टाकावा. तर चला आपण आज आषाढ अमावस्येबद्दल जाणून घेऊया. आणि ही आषाढ अमावस्या आपल्या पवित्र श्रावण महिना सुरू होण्याच्या पूर्वसंध्येला आलेली आहे. तर आपण भाडळी या थोर पैठणच्या पहिला महिला संशोधिका ज्योतिषाचार्य यांनी रविवारी आलेल्या आषाढ अमावस्येबद्दल काय सांगितलेले आहे हे जाणून घेणार आहोत. तर मी त्यांच्या शब्द तुमच्या समोर व्यक्त करीत आहे. रविवारी हो आली अवस तरी धान्य स्वस्त होय, राजा प्रजेस सुख उपजे, प्रजा आनंदात राहे. रविवारी हो आली अवस तरी धान्य स्वस्त होय, राजा प्रजेस सुख उपजे, प्रजा आनंदात राहे. अर्थात रविवारी आलेली अमावस्या असेल तर पीक पाणी उत्तम येऊन धान्य स्वस्त होईल. जिकडे तिकडे आबादानी झाल्याने राजा व प्रजा म्हणजे जनता आनंदात राहील. तर बंधू भगिनींनो, श्रावणाच्या सुंदर महिन्यात हा संदेश खूपच उत्साहवर्धक आहे. तुम्हाला श्रावणाच्या शुभेच्छा व या आपल्या भारतीय थोर संस्कृतीच्या माहितीवर आपल्या प्रतिक्रिया कळवा. लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.